जुगाड जुगाड जुगाड. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर जुगाड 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 बघू शकता, टाकाऊपासून टिकाऊ एकदम आपण भारी जुगाड घेऊन आलेलो आहे. आणि जुगाड एकदम एक ते दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. जुगाड काय नाही शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशी एक बिसलेरी घ्यायची आहे. याच्यापेक्षा लहान असली तरी चालेल, मोठी असली तरी चालेल. फक्त हा हे जुगाड आपल्याला जे लहान लहान रो लहान लहान रोपं राहतात त्या रोपासाठी आपल्याला वापरण्यासाठी खूप यु- उपयुक्त जुगाड आहे. तर जुगाड काम कसं करतं शेतकरी मित्रांनो ते मी तुम्हाला दाखवतो. तर काय नाही, असाल आपल्याला एक काशी काठी घ्यायची, कोणती काठी घेतली तरी चालते, जास्तीत जास्त तीन चार फुटाची. त्यानंतर काय करायचं असं आपल्याला हे बिसलेरीचं इकडचं होल काय करायचं याच्यामध्ये असं बसवायचं एकदम टाईटमध्ये. इकडे बाबा असं बघू बसवायचं. हे पहा शेतकरी मित्रांनो, आता झाला आपलं जुगाड तयार. आता खत कसं टाकायचं ते मी तुम्हाला दाखवतो. पहा एकदम ओके मध्ये खत पडते. हनुमान जवळून दाखव खताचं. तर पहा शेतकरी मित्रांनो काय करायचं, आता छोटे छोटे जे रोपं असतात त्या रोपावरती काय करायचं असं आपल्याला पूर्ण आपलं हे झाकून घ्यायचं असं, म्हणजे बिसलेरी आपली पूर्ण झाकून घ्यायची. आणि काय करायचं शेतकरी मित्रांनो पहा असं वरतून काय करायचं असं खत टाकायचं आहे. पहा एकदम गोलमध्ये खत पडते. पहा हे पहा एकदम एकदम राऊंडमध्ये खत पडते. आता मी परत तुम्हाला टाकून दाखवतो पहा इकडे शेतकरी मित्रांनो. आणि जर आपण आपल्या रोपाच्या बुडी जर आपलं खत टाकलं तर आपलं रोप जळू पण शकतं. इकडे पहा बघू शकता आता हनुमान इकडे जाऊ. हे पहा एकदम गोलमध्ये पडत आहे. पहा दोन्ही पण झाडं बघू शकता एकदम कॅमेरावर. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता दोन्ही पण रोपाला आपण एकदम गोलपणे खत असं टाकलेलं आहे, एकदम याला काही खर्च वगैरे येत नाही. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जुगाड जर खरंच आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला फॉलो पण करा.